Navi Mumbai पदाधिकारी महायुती मेळावा बुधवारी ShivSena उपनेते Vijay Nahata यांच्या नेतृत्वाखाली सानपाडा या ठिकाणी पार पडला. यावेळी आमदार मंदा म्हात्रे, Navi Mumbai राष्ट्रवादी Congress जिल्हाध्यक्ष नामदेव भगत, मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे, माजी Navi Mumbai जिल्हाध्यक्ष रामचंद्र खरत, ShivSena जिल्हा संघटक सरोज पाटील, भाजप, ShivSena, RPI, मनसे, रासप महायुतीचे उमेदवार उपस्थित होते. मोठ्या प्रमाणात पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी शक्ती प्रदर्शन देखील केले. तसेच येणाऱ्या 20 मे रोजी महायुतीचे उमेदवार Naresh Mhaske यांना मोठ्या मतांनी निवडून आणण्याचे आवाहन करण्यात आले. खासदार राजन विचारे यांच्यावर देखील जोरदार टीका करण्यात आली. त्यांनी आतापर्यंत नवी Mumbai मध्ये काय केले? त्यांचा नवी Mumbai मध्ये एकही कार्यालय नाही. त्यामुळे आता विचार करा आणि Naresh Mhaske यांना निवडून द्या, असे महायुतीच्या नेत्यांच्या माध्यमातून सांगण्यात आले. आज सानपाडा या ठिकाणी महायुतीचे उमेदवार Naresh Mhaske यांच्या प्रचारार्थ मेळावा आयोजित करण्यात आला. त्या सर्व महायुतीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आज आपल्यासोबत शिवसेनेचे उपनेते Vijay Nahata आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया प्रचाराचा झंझावात कशा प्रकारे चालू आहे. सर, काय सांगाल, कशा प्रकारे प्रचार हा ठिकाणी चालू आहे?
अतिशय <clears throat> उत्साहाच्या वातावरणामध्ये आजचा महामेळावा या ठिकाणी झाला. आपण पाहिलं असेल की हजारो, <clears throat> तरी आम्ही फक्त पदाधिकारी बोलवले होते, वरिष्ठ हजारो लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि प्रचंड उत्साह प्रत्येकामध्ये आहे. सुदैवानं आज सगळ्याच पक्षाची सगळीच वरिष्ठ मंडळी या ठिकाणी होती. आमच्या भाजपचे आमदार मंदाताई म्हात्रे होत्या, राष्ट्रवादीचे अध्यक्ष नामदेवजी भगत होते, मनसेचे अध्यक्ष गजाननजी काळे होते, RPIचे अध्यक्ष ओहोळ साहेब खरे साहेब होते, रासपचे होते, कोकरे होते, सर्वच मंडळी आणि आमचे सगळे पदाधिकारी, सर्व पक्षाचे महिला आणि पुरुष पदाधिकारी होते. आणि एकच निर्णय झाला की मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला अतिशय चांगला उमेदवार मिळालेला, अनुभवी उमेदवार मिळालेला आहे आणि संघटनेला वाहून घेतलेला उमेदवार, तरुण उमेदवार मिळालेला आहे. आणि पूर्वी जो वाईट अनुभव आला 10 वर्ष, तशा प्रकारचा अनुभव आपल्याला येणार नसल्यामुळं या उमेदवाराला लाखोच्या संख्येने निवडून आणण्याचा आम्ही आज संकल्प केलेला आहे.
सर, उद्या देखील प्रचाराची रॅली मोठ्या प्रमाणात निघणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघं देखील या ठिकाणी प्रचाराच्या रॅलीमध्ये उपस्थित आहेत. कशा प्रकारे हा मार्गस्थ असणार आहे?
उद्या 10 ते 2 4 तास माननीय मुख्यमंत्री रॅलीमध्ये असणार आहेत. रॅली तुर्भ्यावरून निघेल, तुर्भे गावात येईल, त्याच्यानंतर वाशीमध्ये येईल. वाशीमध्ये पूर्ण फिरल्यानंतर शिवाजी चौकात येईल. त्या ठिकाणावरून सानपाड्याला आम्ही जाऊ. सानपाड्यावरून जुईनगर, जुईनगरवरून नेरूळ वेस्ट आणि नेरूळ वेस्टवरून नेरूळ स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम आहे, तिथे समाप्ती होईल.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की महायुतीच्या माध्यमातून Naresh Mhaske यांना निवडून देण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रचाराची सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शाहसह प्रिया भुजबळ रिपोर्ट, Navi Mumbai.
नक्कीच आज हिंदुत्वाचा एक मोठा प्रचंड असा झंझावात चालू आहे. आपण पाहिलाच असेल की महायुतीचा पदाधिकाऱ्यांचा आज मेळावा होता आणि आपले उमेदवार लोकसभेचे सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांच्या प्रचारार्थ आज इथे हा मेळावा आयोजित केलेला होता. महायुती महायुती म्हटलं तर ShivSena, Bhajpa, मनसे, RPI, Rasap आणि इतर घटक पक्ष अशी महायुती आपली आहे आणि आपला उमेदवार हा प्रचंड मताने नक्कीच निवडून येणार. आपल्याला माहितीच आहे, आता जरा निशाणीचा गोंधळ असल्यामुळे आपली निशाणी ही सर्व महायुतीच्या वतीने धनुष्यबाण असणार आहे. तर आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करेन की धनुष्यबाण हीच आपली निशाणी आहे. प्रचंड मताने आपण निवडून द्या आणि सगळ्यांनाही सांगा, इतरांनाही सांगा की धनुष्यबाण ही आपली निशाणी आहे. आज तुम्ही बघितलं, आपले सन्माननीय आमचे उपनेते विजयजी नाहटा साहेब यांच्या मार्गदर्शनातून ही आपण पदाधिकारी मेळावा आयोजित केलेला होता. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे, आपले राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, तसेच त्याप्रमाणे अजितदादा पवार, मनसे राज ठाकरेजी या सर्वांचे जे नेते आहेत यांच्या मार्गदर्शनातून, यांच्या सहकार्यातून आज इथे हा मेळावा लावला होता. त्याचप्रमाणे आमची झाशीची राणी रणरागिणी मंदाताई म्हात्रे याही प्रचंड जोशामध्ये आज त्यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. त्यामुळे नक्कीच महिलांचंही रक्त उसळलेलं आहे, त्यांचं इतकं भाषण आज छान झालेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून हा महायुतीचा मेळावा प्रचंड मताने नरेशजी म्हस्के साहेबांना जिंकून देणार यात आम्हाला शंका नाही.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शाहसह प्रिया भुजबळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.